नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल ना देव टू चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, काल बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठी बिनजोड शर्यत पार पडली. ह्या बिनजोड शर्यतीकडे लाखो शर्यतप्रेमींचं लक्ष लागलं होतं. बकासूरची काल कडाव येथे बिनजोड शर्यत पार पडली. बकासूरची कडावला बिनजोड शर्यत होणार होती हे माहिती होतं, पण कोणाविरुद्ध बकासूरची बिनजोड शर्यत होणार होती आणि बकासूरसोबत कोण पळणार होतं हे कोणालाच ठाऊक नव्हतं. पण पण कालच्या कडाव केसरी मैदानामध्ये एक अचानक धप्पा बसला आणि धमाका पण बघायला मिळाला. बकासूरसोबत पळाला एम पी किंग शेराबाई. शेराबाई आणि आपला लाडका बक्याडॉन कालच्या बिनजोडमध्ये पळाले आणि त्या बिनजोडचे मानकरी ठरले. त्यांची विरुद्ध देखील टॉपची गाडी होती बादल आणि पक्षा. ही देखील गाडी चांगली पळाली कालच्या कडाव केसरी या बिनजोडमध्ये. कालच्या कडाव बिनजोडच्या अड्ड्यामध्ये खरं तर बकासूरसोबत शेराबाईला पळायला पाहिजे होता, ही लाखो शरदप्रेमींची इच्छा होती. जेव्हापासून बिनजोडला मथुरसोबत शेराबैल लाखो शरदप्रेमींनी पळताना पाहिला, त्यापासून लाखो शरदप्रेमींची इच्छा होती की शेराबैल बकासूरसोबत पळाला पाहिजे आणि काल तो योग जुळून आला आणि कालच्या कडाव केसरी बिनजोडच्या अड्ड्यामध्ये ती शर्यत आपल्याला बघायला मिळाली. खरं तर जेव्हा जेव्हा बकासूरला बिनजोडला तो बैल पुरतो, तो बकासूर ते बिनजोड सोडितच नाही. त्याच पद्धतीने कालच्या बिनजोडमध्ये बकासूरला अतिशय उत्तम साथ दिली म्हणजेच एम पी किंग शेराने. शेराने बकासूरला साथ दिली आणि दोघे एकत्र चांगल्या जीवाने पळून बिनजोड विजय झाले. खरं तर काही माणसं म्हणतात की बकासूर बिनजोडला पळत नाही. बकासूर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर ऑल देशामध्ये प्रत्येक शर्यतीमध्ये पळू शकतो. फक्त बकासूरला पुरणारा बैल आणि बकासूरला साथ देणारा बैल पाहिजे. काल देखील बकासूरने सिद्ध करून दाखवलं, मीही बिनजोडचा किंग आहे आणि किंग राहणार. मुंबईमध्ये पण आपला दबदबा आहे. कारण की आपण बघतोय काही शरदप्रेमी म्हणतात की बकासूर बिनजोडला पळू शकत नाही, पब्लिकला पळू शकत नाही, बकासूर बिनजोडला कत्ताईच म्हणजेच हार मानतोय. पण कालच्या मैदानामध्ये आपण बघितलं, बकासूरला साथ देणारा जर बैल जर असला तर बकासूर कोणाला सुट्टी देत नाही. त्याच पद्धतीने कालच्या बिनजोड शर्यतीमध्ये बकासूरने आणि शेराने विजय मिळवला. बकासूरला जर घाटावर पण बकासूरला जर साथ देणारा, बकासूर कोणत्याच बैलाला कमी पडत नाही. फक्त बकासूरला पुरणारा बैल पाहिजे, तेव्हा बकासूर कोणाला सुट्टी देत नाही. त्याच पद्धतीने कालची बिनजोड शर्यत पार पडली. लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण पूर्ण झाली. शहरासोबत म्हणजेच शहरा बकासूरसोबत पळायला पाहिजे होता, कारण की गाडी चांगली पळाली आणि प्रेक्षकांना माहीत होतं ही गाडी चांगली पळणार, त्यामुळेच प्रेक्षकांचं मत होतं आणि तो एक जुळून आला कालच्या कडाव बिनजोडच्या अड्ड्यामध्ये आणि सुंदर अशी बिनजोड पण बघायला मिळाली. आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचा हत्यार आणि टॉपचा खिलाडी आणि देव म्हणजेच आपला लाडका बक्याडॉन. बक्याडॉनला जे काय शरदप्रेमी म्हणतात की बकासूर बिनजोडला पळू शकत नाही, बक्याडॉनने काल सिद्ध करून दाखवलं, म्हणजेच मी बिनजोडचा किंग आहे आणि घाटावरती पण किंग आहे.
कुठल्याही शर्यतीमध्ये मला पळवलं तर मी त्या शर्यतीतील एक टॉपचाच हत्यार आहे. त्यामुळेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील त्याला देव मानतात आणि तो या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक बॉस आहे. तर मंडळी, कालची बिनजोड शर्यत तुम्हाला कशी वाटली आणि शेरा आणि बकासूर जोडी तुमच्या नजरेत कशी पळाली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.